इकडे हा पळसधरी गाव आणि इकडची घरं आहेत. इथेच बाजूला हा डॅम्प आहे. त्या डॅम्पवरती इथे छोटं पाणी या साईडला आंघोळ वगैरे करण्यासारखं आहे. हे बघा इकडे उतरत्या छपराची घरं.
ती परत मागणार नाही ना येत नाही. शोधावरती गेली.
हे बघा इथून मस्त जाण्यासारखं आहे इथून, जबरदस्त वातावरण इकडचं. ए कापर भरा लागलं याला. हा डेंजर वाट आहे इथून, लाल लाल माती आहे एकदम. हे सावकाश चला रे.
ए, तू थांब.
चला चला चला.
अक्षय पकडतो.
येशील काय? हा तू सोड, हात सोड माझा, सावकाश. आपला तंगड्या वर व्हायच्या.
नाही नाही, ब्लिचिंग टाकले वाटतं इकडे.
हा वा मस्त पाण्याचा आनंद. इथून सावकाश चला का, इथून स्लिपरी आहे. हा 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 जबरदस्त, एक नंबर. ए पाय स्लिप होतील हा, पाण्याचा थोडा फ्लो आहे. वाव,
थोडासा ना फ्लो खूप जास्त आहे.
जास्त वाहून जाशील वाहून, पाय स्लिप होत आहेत. पण थोडी शेवाळ आहे साईडनी. मस्त आंघोळ करू इथे, जबरदस्त. थोडा पाऊस नको पाहिजे होता. तिथे होतो आम्ही बराच टाइम, पण तिथे आहे ना थोडंसं वाहतं पाणी आहे. इथे थोडं साचलेलं पाणी पण आहे आणि इथे मस्त बसून आंघोळ करू शकतो तिथे. वाव, दिलीप आला पण तिकडून एक डुबकी मारून.
ए इकडे बस, इकडे बस, काकाच्या साईडला बस.
हा
नको नको,
दिलीप एक डुबकी मारून पण आला.
वर उभी राहा. ते सामान वर थांबतात, मी भाऊ जागे.
सगळ्यांचे कपडे सामान सगळे बॅगा बेगा सांभाळण्यासाठी एक माणूस आहे.
आमचा माणूस आहे चांगला, त्याला आम्ही वडापाव देणार आहे ते.
हा टेन्शन नाही. मला पण वडापाव का, वडापावचं नाव काढलंच ना, मला पण एक वडापाव.
हो तुम्हाला पण.
मला पण कळी लागली.
हा हा तिकडे नाश्ता करूया आपण वरती नंतर.
पाणी अजून वाढलं नाही ना.
आता ना गाडीला थोडा टाइम आहे, तर बोललो जरा टाइमपास करू इकडे, जरा भिजू आंघोळ करू.
जावा तुम्ही, भिजा जावा, भिजा जावा, छत्री द्या. लय गार लागतंय.
पाऊस लागतो होता, दोन पाऊस खाली आले.
हा
खाली आले की पाऊस लागतो.
पाऊस आहे, पाऊस.
बनियन नाही काढला. तुझ्या आईचा गो बनियन काढला.
वाडीतली पोरं आले ते.
ए खाली जाऊ नको तू. ए खाली जाऊ नको तू, बस तिथं.
एवढंच आहे.
गाईज नजारा बघा तुम्ही.
फोन फोन याच्यात
चिकू बघा. काका साबण देऊ का?
आहे आपण
अरे कपडे धुवायचं साबण आहे.
धुवायचे कपडे
एवढंच पाणी आहे.
वाढू का पाणी वाढला म्हणजे कमी होता.
ए ये ग छत्री पकड.
ए ऐकू मग.
गाईज बघा हे तिकडे गेले सगळे.
ए चिकू पुढे येऊ नको मागे हो. कानात पाणी जायचं ना. ते पोहोचले असेल ना स्टेशनला? खोल आहे का इकडे?
असेल तर.
हा.
कोण गेला? काय होते?
हे पाणी वाढलंय हो, इथलं पाणी वाढलंय हा का? चला.
चिकू आहे तसाच भिजला.
ए चप्पल घातलं.
त्याला ना वॉटरफॉलला जायचं होतं, भिजायचंच होतं आज, आणि कपडे न चेंज करता असाच भिजला. मस्त आंघोळ झाली. ए चप्पल जाईल, चप्पल जाईल चिकू. पाणी वाढलंय थोडं.
पाण्यात धुतायचं.
हा झोत आहे पाण्याचा. मजा एन्जॉय. पाण्याचा झोत जास्त आहे बघा, थोडं वाढलंय पाणी. बाहेर बघा इकडे कसा फेस आहे. ए साईडला गेली, ए जाईल. <laughs> पाणी बघा कसलं खदलतोय. <laughs> पळसदरीच्या या डॅम वरती आम्ही थोडा एन्जॉय केलेला इथे, मस्त आंघोळ वगैरे केलेली. हे बघा मस्त वातावरण आहे इकडचं, जबरदस्त असे डोंगर बघा, काय जबरदस्त वाटतं इकडे. धुकं एका साईडला बघा धुकं आलंय इकडे, आणि थोडासा पाऊस थांबलाय आता, इकडे पण धुकं आहे. हे बघा मस्त आंघोळ वगैरे झाली आमची इकडे, जबरदस्त.
आम्ही इकडे मस्त ना स्वामींच्या मठामध्ये आलो होतो आणि त्यानंतर मग जरा गाड्या थोड्या लेट आहेत तर बोललो जरा कुठेतरी टाइमपास करूया म्हणून इथे जरा ना आम्ही थोडे आंघोळ वगैरे केलेली, मस्त वाटलं आम्हाला. कसं म्हणजे जुलैमध्ये यायचं होतं इकडे, मस्त वरती आहेत ना वॉटरफॉल आहेत छोटे छोटे, त्या साईडला पण गेलेलं असतं, पण आता लहान लहान मुलं आहेत ना त्यामुळे आम्ही वरती नाही गेलेलो. मस्त गवत आहे इकडे, जबरदस्त वातावरण वाटतं इकडचं आहे ना. हा पळसदरीतला, हे पळसदरी गाव आहे इथले बघा, इकडची सगळी घरं आहेत. तो कर्जतचा रोड आहे त्या साईडला, कर्जतला जायला. बघा मस्त इकडे डोंगर वगैरे लय जबरदस्त वाटतं इकडे. चला आम्ही आता थोडे आंघोळ वगैरे केलेली आणि आता जाऊया, थोडा गाडीचा टायमिंग झालाय. आता इकडे मठात वगैरे या- येण्यासाठी आहे ना अं, गाड्या वगैरे भरपूर टायमानंतर आहेत गाड्या, एक एक तासानंतर. हे बघा डॅमवरून जाताना मस्त असं जबरदस्त वाटतं इथून.
हो, इथनं इथनं फोटो काढा, किती भारी बघा व्ह्यू.
हा भारी आहे ना,
बघा इथनं इथनं फोटो काढा इथनं, बघा किती मस्त व्ह्यू आहे.
मस्त जबरदस्त वाटतं इथला व्ह्यू, एकच नंबर. पळसदरी. चला बघा खचाखच भरलेलं ओव्हरफ्लो होतं त्या साईडनी आणि असं पाणी पर्यायनी असं खालती निघून जातं. काय सुंदर असं वातावरण आहे इकडचा, जबरदस्त वाटतं इकडे.
ए, पाणी किती भारी वाटतंय ना. ए, गवत उपटायला माणूस आला होता.
काय बेनायला
बघा, बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काय ग- गवत बेनते, अरे वा वा,
हो, अगं तुला बोलवायला पाहिजे मग काढायला दरवर्षी.
काय मस्त वाटतंय, जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त पडलं ना काय राहणार नाही आपला.
इ- इथे फिल्टर पाणी होतं, फिल्टर
म्हणजे
पाणी फिल्टर होतं इथे. हे बघा,
हे भारीच आहे.
वाव.
आपल्याला फिल्टर व्हायचं असेल तरी जाऊ शकतो आपण.
<laughs>
कायम
चिकू गाराटला, त्याचे कपडे चेंज करायला लागतील.
आता ऊन पडून काय फायदा आहे?
आणि हे आताचं पाणी आहे ना थंड आहे एकदम, थंडी लागते या पाण्यात भिजल्यावरती.
आम्ही बाहेर आलो पाण्याच्या.
पावसामध्ये किंवा साठलेलं पाणी वगैरे असेल ना त्यात भिजल्यानंतर थंडी लागते जाम. आता ऑगस्टचा महिना आहे, श्रावण महिना चालू आहे आणि याच टायमिंगला आम्ही इकडे आलो होतो. मस्त इकडचा नजारा बघण्यासारखा आहे, भारी वाटलं एकदम. डॅम्पवरती थोडी आंघोळ वगैरे केलेली. चिकू आमचा गाराटला, होय आई गाराटला काय, आता दात वाजतील कडकड कडकड. हिने कपडे पण चेंज केले, भारी काम. इथून ही लोकलची लाईन आहे, त्या साईडला मेल लाईन, मेल लाईन त्या साईडला ती वाली. आणि कंटिन्यू गाड्या चालू असतात. आता इकडे लाईन गेली, इकडे खोपोलीला जाते गाडी. आणि इथून असा रोड आहे.
नुसतं कोमट कोमट पाणी आहे.
आम्ही आलो तेव्हा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस होता,
आम्ही निघालो तसं पाऊस पण गेला.
पाऊस गेला आता.
म्हणजे किती पाऊस बेकार असेल, भिजून पण गेला अंगाने.
<laughs>
हा हा, जा जा, चला.
मस्त वाटलं जरा भिजून पण आणि इकडे येऊन पण. दिवस खूप छान गेला. ट्रॅकमधून सरळ ट्रॅकमधून जाऊया, ते सरळ गेले इकडून.
यार माझं
चला फायनली आलेलं पळसदरी स्टेशनला. आणि काहीतरी पावणे पावणे पाचची गाडी आहे. हे बघा इथे रेती भवन आहे, त्याच्यात जस्ट अपोजिटला इथे वडापावचं शॉप झालेलं आहे. दहा रुपयाला दहा रुपयाला वडापाव आहे. इकडे चाय पण दहा रुपयाला. आणि वडापाव राहत नाहीत, फटाफट संपून जात आहेत एकदम. दादा किती पंधरा ऑगस्टला चालू झालं ना हे शॉप? पंधरा ऑगस्टला ओपनिंग झाले. आणि मस्त स्टेशनच्या इथे बाहेरच आहे. इथे हा स्काय वॉकनी आला ना इथून, इथे मेडिकल आहे बाजूला, अपोलो मेडिकल, त्याच्यात जस्ट बाजूला आहे इथे. दहा रुपयाला वडापाव, मका आणि मिरची. चांगली आहे टेस्ट, तुम्ही खाल्ला ना, चांगलं आहे ना,
गरम आहे, वाफ आहे.
गरम गरम एकदम. दहा रुपयाला तर वडापाव कुठे भेटतोय? आपल्या डोंबिवलीतच भेटतो वाटतं, दोन तीन ठिकाणी आहे. ईस्टला पण भेटतो आणि आता इकडे पण चालू झाला आहे नवीनच. या मस्तपैकी वडा.
ओपनिंग आहे म्हणून दहा रुपये, नाही तर नाही.
ठीक आहे, एकदा टेस्ट कळली की सगळेजण येतात. कसा
चिकू कसंच आहे? मस्त.
मस्त चहा कसे पितात
पिऊन दाखव, पिऊन दाखव.
आ.
असा? <laughs> ही जास्त झाली चहा.
हा ना.
<laughs>
एवढं वासर पण पितं. ए असं नाही प्यायचं चिकू,
हम्म सरबतासारखी प्यायला.
आता
गरमच नाही ते, गार होते.
बॉडी.